सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
काश्मीरमध्ये काल ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला झाला आणि त्या हिंदूंना हुडकून मारलं गेलं, त्यांची पॅन्ट काढून ते हिंदू आहेत का नाहीत हे तपासून घेऊन मारण्यात आलं. आणि अशा पद्धतीचं जर हिंदूंना हुडकून मारणार असेल तर आम्ही जशाच तसं उत्तर द्यायला तयार आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्हालाही माहिती आहे, जर जिथं दाढी दिसेल तिथं ठोककाम केल्याशिवाय राहणार नाही. आणि या झालेल्या काल काश्मीरच्या संदर्भात निषेध म्हणून शुक्रवार दिनांक संपूर्ण वेळ कोल्हापूर बंदची हाक दिलेली आहे.